नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींना मनापासून तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. खूप दिवसापासून माझे व्हिडिओज नाही आहे, कारण की मी खूप आजारी होते, त्यामुळे माझे व्हिडिओज रेग्युलर अपडेट आणि अपलोड झाले नाही. त्याबद्दल आपणा सर्वांची मी क्षमा मागते, आपणा सर्वांची मी क्षमस्व आहे. तर संपूर्ण माझे यूट्यूब फॅमिली, संपूर्ण माझे सबस्क्रायबर्स आणि सर्व माझे ऑडियन्स, आपणा सर्वांचे अंतःकरणापासनं मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी वाट बघत आहे जून महिन्याच्या हप्त्याची, परंतु आता हे आपणास समजतच आहे की प्रत्येक महिन्याचा हप्ता हा महिना संपून जातो, तरीसुद्धा आपल्याला हप्ता मिळत नाही. तर या पाठीमागे काय कारणं आहेत? कारण की एप्रिलपासून असे सुरू झालेले आहे. एप्रिलचा हप्ता मेमध्ये, मेचा हप्ता जूनमध्ये आणि आता जूनचा हप्तासुद्धा जुलैमध्ये मिळणार का? आणि तुम्हाला जून आणि जुलैचा हे दोन्ही हप्ते सोबतच म्हणजे 3000 रुपये मिळणार का? हे सर्व आणि आपणास आज काही ऑफिशियल अपडेट, अधिकृत अपडेट आपल्या हाती लागलेले आहेत का? असे सर्व पद्धतीचे सर्व अपडेट्स आपण महत्त्वाचे इम्पॉर्टंट अपडेट या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. आणि आणखीन त्यासोबतच मी तुम्हाला आणखीन महत्त्वाचे अपडेटसुद्धा यामध्ये सांगणार आहे की काय प्रॉब्लेम आहेत, की कशामुळे हे सर्व तुम्हाला हप्ते मिळण्यास प्रत्येक महिन्यात आता उशीर होत आहे. परंतु माझी सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की जोपर्यंत तुम्ही आवाज नाही उठवत, जोपर्यंत तुम्ही आवाज उठवत नाही, जोपर्यंत तुम्ही सपोर्ट करत नाही, जोपर्यंत तुम्ही भरभरून कमेंट्स करत नाही, तोपर्यंत सरकारपर्यंत ही तुमची आवाज पोचणार नाही. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना मनापासून प्रेमाने विनंती करते की सर्व लाडक्या बहिणी कृपया करून कमेंट करा की आम्हाला दर महिन्याला म्हणजे 1 ते 10 या तारखांच्यापर्यंत, 1 ते 10 तारखेपर्यंत कुठली तरी अशी एक तारीख पाहिजे. 5 तारीख किंवा 10 तारीख, दर महिन्याच्या 5 किंवा 10 तारखेला आम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा मिळालाच पाहिजे, असं सर्व लाडक्या बहिणी कृपया करून कमेंट करा. कारण आता शाळा सुरू झालेल्या आहेत, सर्व बहिणींना, ज्या आपल्या गरजू बहिणी आहेत, ज्या बहिणी आपल्या ग्रामीण भागातील आहेत, ज्या बहिणी कष्टकरू महिला आहेत आणि ज्या बहिणी आता आपल्या म्हणजे खूप अशा बहिणी आहेत हो की त्या भांडी धुणं करून आपली पोट भरतात आणि आपला संसार चालवतात किंवा कष्ट करून दिवसभर शेतामध्ये मोलमजुरी करून आपलं घर चालवतात, आपल्या मुलांना लहानचं मोठं करतात. तर काय होतं माहिती आहे का, सरकारला तुमचा आवाज सरकारपर्यंत पोचलाच पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी भरभरून कमेंट करा की आम्हाला दर महिन्याचा हप्ता हा दर महिन्याच्या 5 तारखेला किंवा 10 तारखेपर्यंत आम्हाला हप्ता हा मिळालाच पाहिजे, कारण की पैशाची आवश्यकता आहे. असे सर्व बहिणी कृपया करून कमेंट करा. तुम्ही भरभरून कमेंट करा, तुम्ही आवाज उठवा, म्हणजे तुमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचेल आणि सरकार यावर पटकन काहीतरी निर्णय घेणार. लाडक्या बहिणींनो, काय होतं माहिती आहे का, ज्या बहिणींना आवश्यकता नाही आहे, ज्या बहिणींना गरज नाही आहे, अशा बहिणीसुद्धा लाडकी बहीण योजनेतून लाभ घेत आहेत. त्यामुळेच सरकारने आता, आपल्या महाराष्ट्र सरकारने आता इन्कम टॅक्स विभागाकडून, म्हणजे उत्पन्न जे विभाग आहे उत्पन्नाचा, उत्पन्न कर विभाग, त्याकडून डेटा मागवलेला आहे. त्यामुळे सर्व बहिणींची पडताळणी सुरू आहे, छाननी सुरू आहे अर्जांची. म्हणूनच सरकारला हे दररोज हे असे अर्ज मिळत आहेत, अपडेट मिळत आहे की ज्या बहिणी अपात्र आहेत अशा बहिणीसुद्धा लाडकी बहीण योजनेतून लाभ घेत आहेत. त्यामुळे दररोज हे सरकारचं अर्जांची छाननी सुरू आहे आणि त्यामुळे बऱ्याच अशा बहिणी दर महिन्यात, म्हणजे संख्या जी आहे ना पात्र बहिणींची, ही कमी कमी होत चाललेली आहे. आणि ज्या गरजू महिला आहे, ज्या पात्र बहिणी आहेत, त्यांच्यापर्यंतच लाभ पोहोचण्यासाठी सरकारचा हा प्रयत्न सुरू आहे. म्हणूनच शासनाने, आपल्या महाराष्ट्र शासनाने, आपल्या महाराष्ट्र सरकारने हा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणूनच सर्व लाडक्या बहिणींना दर महिन्याच्या हप्ता येण्यास उशीर होत आहे. तर लाडक्या बहिणींनो, कृपया करून आवाज उठवा, सपोर्ट करा आणि भरभरून कमेंट करा की दर महिन्याला जास्तीत जास्त 10 तारखेपर्यंत आम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा मिळालाच पाहिजे. एक तारीख फिक्स करा, लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळण्याची एक तारीख फिक्स करा. अशा पद्धतीने मी सुद्धा सरकारला विनंती करत आहे. आणि काय होतं, पैसा लागतो दर महिन्याला आणि महिना संपून जातो तरीसुद्धा लाडक्या बहिणींना हप्ता हा मिळत नाही. आणि लाडक्या बहिणी संपूर्ण महिनाभर प्रत्येक तारखेला आतुरतेने पैशांची वाट बघत असतात आणि काय होतं, खर्चाची जमवाजमव करत असतात. कारण की एवढा सगळा खर्च हा चालवणार कसा, आहे की नाही? शाळेचा खर्च असतो, शाळा सुरू झाली म्हणजे शाळेचा खर्च सुरू होतो मुलांचा आणि दररोजचा हा खर्च असतो, त्यामुळे पैसा हा दररोज लागतो. म्हणूनच सगळ्या बहिणींनी आवाज उठवा, कमेंट करा, सरकारला सगळ्यांनी सरकारपर्यंत ही माहिती गेली पाहिजे, हा आवाज तुमचा पोचला पाहिजे. तर काय आहे कारण बघा, बऱ्याच बहिणी अशा आहेत अजूनही की त्या बहिणींना एप्रिलपासून आता हप्ता मिळतच नाही आहे. तर ज्या बहिणींना एप्रिलपासून हप्ता येणे बंद झालेले आहे अशा बहिणींनी कृपया करून आपलं सगळं चेक करा, आपला अर्ज चेक करा. मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार, तर मी तुम्हाला सांगत आहे यामध्ये आता टिप्स की ज्या बहिणींना एप्रिलपासून हप्ता येण्यास बंद झालेले आहेत अशा बहिणींनी तुम्ही अर्ज कुठून केला होता? तुम्ही ई सेवा केंद्रामधून जर अर्ज तुमचा भरला असेल तर तुम्ही ई सेवा केंद्रामध्ये जा आणि तुमच्या अर्जाचं संपूर्ण स्टेटस त्यांना सांगा. तिथे जे कोणी असतात सर मॅडम त्यांना जाऊन विनंती करा की आम्हाला एप्रिलपासून हप्ता येत नाही, तर आता यापुढे काय करायचं, तुमच्या अर्जामध्ये काय प्रॉब्लेम आहे, हे तिथे त्या जे कोणी असतात ई सेवा केंद्रामध्ये ते तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतील. म्हणजे मी तुम्हाला उदाहरणार्थ सांगितलं, तुम्ही ज्या बहिणींना एप्रिलपासून हप्ता येत नाही अशा बहिणींनी अर्ज कुठून भरलेला आहे असे मी तुम्हाला लगेचच तुमच्या कमेंटला उत्तरं दिली होती, परंतु कोणत्याही बहिणीचं त्यानंतर उत्तर नाही. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे, तर तुम्ही लवकर कळवा हा मला की तुम्ही अर्ज कुठून भरले होते. तर बघा, ऑफिशियल अपडेट काय आहे, तर जे साम TV आहे त्यांनी सांगितलं आहे की जून व जुलैचा एकत्रित हप्ता 3000 रुपये मिळणार. आणि ABP माझा जे प्रसारमाध्यम आहे त्यांनीसुद्धा सांगितलेलं आहे की या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जूनचा हप्ता हा लाडक्या बहिणींना मिळणार आहे. आणि TV9 Marathi हे सुद्धा न्यूज चॅनल यांच्या माध्यमातून सुद्धा आपल्या हाती असे अपडेट लागलेले आहे की जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता हा मिळू शकतो. परंतु अजूनपर्यंत महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी अजूनपर्यंत असे काही अपडेट आपल्याला दिलेले नाही. तर कदाचित असे असेल, आपण फक्त आता 3 तारखा म्हणजे ज्या आहेत शेवटचे जे आपल्याला आहेत या महिन्याच्या 3 तारखा त्या आपण गृहीत धरूया की 26, 27, 28 या 3 दिवसात आपणास जूनचा हप्ता हा मिळू शकतो. आणि जर समजा 26, 27, 28 तारीख संपल्यानंतरसुद्धा जर लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता हा नाही मिळाला तर सर्व लाडक्या बहिणींनी मला तरी असे वाटते की 29 आणि 30 जून म्हणजे 2 दिवसात तरी हे जून महिन्याचे वितरण सुरू होणार नाही. मग तुम्हाला नेहमीप्रमाणे म्हणजे आपलं एप्रिलचा हप्ता जसा मेमध्ये मिळाला, मेचा हप्ता जसा जूनमध्ये मिळाला, तसेच तुम्हाला जूनचा हप्तासुद्धा जुलैमध्ये मिळू शकतो. मात्र जूनचा हप्ता जर तुम्हाला जुलैमध्ये मिळाला तर मग काय प्रश्नच नाही चिंता करण्याची, कारण की पहिल्या आठवड्यामध्ये मॅक्सिमम म्हणजे 100% तुम्हाला पहिल्या आठवड्यात हा जूनचा हप्ता हा मिळून जाईल.